मी शेतकऱ्याच्या पोरी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी, ही दुनिया सारी. नमस्कार. प्रथमतः जिने मला जन्म दिला अशी माझी माय आणि जिच्या पावस्पर्शाने मी धन्य झाले अशी माझी जन्मभूमी भारत माता, या दोघींना मी प्रथमतः वंदन करते. शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या शेतीसाठी, शेतकऱ्यांना त्यांचे न्याय आणि हक्क मिळवून देणाऱ्या सर्व महान मानवांच्या महान कार्याला मी अभिवादन करते व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, येथे बसलेल्या माझ्या बंधू आणि बहिणींना, सर्व परीक्षक, भाषणामधील सकोदनार असे परीक्षक आणि या स्पर्धेसाठी जमलेले सर्व स्पर्धक, विशेष करून यांना जाण करून देण्याची गरज आहे अशा महायोद्ध्यांना युवा तेज निर्माण करून देणाऱ्या संयोजन आणि आयोजनांचे मी खूप खूप आभार मानते व त्यांना माझा साष्टांग नमस्कार. मी कुमारी साक्षी संतोष भालेकर आपणासमोर विषय मांडत आहे शेतकरी आत्महत्या. खरं तर शेतकरी आत्महत्येच्या आम्हाला बोलावं लागतं. खूप बंदिशीत आम्ही, खूप बॅड लक आहोत आम्ही. अरे लोकशाहीच्या कारभारात कोणी म्हणतं विठ्ठल तर कोणी म्हणतं पांडू. अरे या मंत्र पुढाऱ्यांनो, मी माझ्या शेतकरी बापाच्या समस्या तुमच्यासमोर किती वेळा मांडू, किती वेळा मांडू. साऱ्या दुनियेचा जगण्याचा गाभा म्हणजे शेती आणि शेतकरी. शेती आणि शेतकरी तसं सक्षत राहावं, त्यामध्ये बोगसकिनी लबाडी चालत नाही. त्यामध्ये चालता आणि चालतं फक्त आणि फक्त ते कष्ट करून सुद्धा त्याचं फळ निसर्गावर अवलंबून असतं. निसर्ग जर कोपला तर काही काही परिवारांवर भयानक अशी परिस्थिती निर्माण होते आणि त्याच परिस्थितीच्या नैराश्याच्या आहारी जाऊन काही शेतकरी आत्महत्या करून बसतात. आपल्या जीवनाची जीवन यात्रा एका क्षणात संपवून बसतात. असं ज्यावेळेस एकपट नुकसान झालेलं असतं ते दुष्काळामुळं अनेक दुप्पट नुकसान झालेलं असतं. अशाच वेळी आपल्या घरातील बाप कामावून बसतो बरं. अशाच एका आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या मुलीची व्यथा मांडणारी मी माझी स्वरलिखित कविता तुमच्यासमोर सादर करते. नाही वाटत मला दुष्काळाची भीती, आता जाऊ देणार नाही माझी माय सती. जे होणार होते ते होऊन गेले, जे होणार होते ते होऊन गेले. कुणी कर्जाने तर कुणी काळजीने स्मरले. बाबा गेल्यापासून उडून गेली या माझी सोबत. चार चौघांनी आश्वासन देऊन केले मला गप्प, केले मला गप्प. उघड्यावरच राहते आणि उघड्यावरच खाते. चावत नाही मला उंदीर का चावतंय मला साप. अरे त्या मुख्य जनावरांना सुद्धा कळून शिकलंय की सोडून गेलाय मला माझा बाप, सोडून गेलाय मला माझा बाप तर मेला पण तुझा बाप मरू नये. हात जोडते माझ्या माय बापांना. आत्महत्या कुणी करून, अरे का करता ती आत्महत्या? कुठे काढली ती मनाची वाट, कोणी शोधलाय तो घाणेरडा मार्ग. ज्यावेळेस आपण देवाच्या पाया पडतो तिथे दीर्घकाळ जगण्याची देवांसमोर प्रार्थना करतो आणि मगाच्या यमाच्या रेड्यावर कामावून बसतो बरं. अरे मान्य आहे आम्हाला शेतकरी म्हणजे जुगाडाचा धंदाच बनला आहे. लागला तर लागला, नाही तर पालथा पडलेला आहे. म्हणून काय हलायचं असं नाही, एकजूट व्हायचं, आपण संघर्ष करायचा, आपले हक्क शासनाला मागायचे आणि आपण न्याय मिळवायचा. अरे एक उदाहरण सांगते, शेतकरी सरकार काही आपल्याला पैसा देतो, मदत देतो म्हणून तुम्ही आत्महत्या करू नका. आपल्या जीवनाची जीवनयात्रा नका संपवून बसू. धन्यवाद.